नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण iytta pachavi विषय परिसर अभ्यास भाग ए 24वा पाठ पदार्थ वस्तू आणि ऊर्जाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? त्यामधील अ आहे, पाहुण्यांसाठी पटकन सरबत करायचे आहे, घरात केवळ खडीसाखर आहे. उत्तर, खडीसाखर कुटून त्याची बारीक पावडर करावी. ही पावडर पटकन पाण्यात विरघळू शकते, त्यामुळे सरबतात अशी बारीक केलेली पावडर घालता येईल. आ. मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे. उत्तर, खडे मिठाची पावडर किंवा चूर्ण करता येईल. हाताने करायचे झाल्यास खलबत्ता किंवा यंत्राने करायचे झाल्यास मिक्सरचा वापर करून खडेमिठापासून बारीक कणांच्या स्वरूपातील मीठ सहज तयार करता येते. असे बारीक केलेले मीठ मक्याच्या कणसावर लावता येईल. प्रश्न 2, जरा डोके चालवा. त्यामधील अ आहे, कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? उत्तर, कापराची वडी स्थायू स्वरूपात असते. या स्थायूचे वायू अवस्थेत आपोआप रूपांतर होत असते. कापराची अवस्था बदलत असताना त्याच्या वायू अवस्थेतील निर्माण होणारा वास म्हणूनच हवेत पसरत असतो. अशा रीतीने या वड्यांचा आकार हळूहळू कमी होत जातो. आ. सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत कशी होते? उत्तर, प्रत्येक मोटार गाडीसाठी पेट्रोल, डिझेल किंवा CNG इंधनाची गरज असते. अशा अनेक गाड्या वापरल्या की तितक्या जास्त प्रमाणात इंधन संपते. या सर्व गाड्यांतील प्रवासी एका मोठ्या सार्वजनिक वाहनात बसली तर केवळ त्याच एका बससाठी इंधन खर्च होईल. आगगाडीचा पर्याय घेतल्यास अजूनच इंधन बचत होईल. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, डांबर गोळ्या ठेवलेल्या कपड्याला डांबर गोळ्यांचा वास कशामुळे येतो? उत्तर, डांबर गोळ्यांचे वायुरूपातील लहान कणात सतत रूपांतर होत असते. हे लहान कण कपड्याला चिकटतात, त्यामुळे कपड्याला डांबर गोळ्यांचा वास येतो. दुसरा प्रश्न आहे, निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर, निसर्गात पाणी स्थायू, द्रव आणि वायू या अवस्थांमध्ये आढळते.
3. पदार्थाची स्थायू, द्रव, वायू ही अवस्था कशावरून ठरते? उत्तर, पदार्थांत असणाऱ्या कणांच्या मांडणीवरून त्यांच्या अवस्था ठरतात. स्थायू अवस्थांत पदार्थांचे कण जवळजवळ असतात. द्रव अवस्थेत त्यांच्यात थोडे अंतर असते. वायू अवस्थांत पदार्थाचे कण एकमेकांपासून खूप सुटे असतात. 4. ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, कार्य करणाऱ्या पदार्थाच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात.